AMRAVATI शहरात बंद दरम्यान झालेल्या तोडफोडीच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर पोलीस आयुक्तालयातर्फे संचारबंदीचे आदेश लागू करण्यात आले आहेत. बंदच्या पार्श्वभूमीवर काही तोडफोडींच्या घटना घडल्यात. त्यानुसार फौजदारी दंड प्रक्रिया संहितेच्या कलम 144(1), 2, 3 अन्वये पोलीस आयुक्त कार्यालयाकडून संचारबंदीचे आदेश लागू करण्यात आले आहेत. प्रभारी पोलीस आयुक्त संदीप पाटील यांनी आदेशात नमूद केले आहे की AMRAVATI शहरात कोणताही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी संचारबंदी लागू करण्यात येत आहे. संचारबंदी कालावधीत कोणीही व्यक्ती वैद्यकीय कारण वगळता इतर कारणासाठी घराबाहेर पडणार नाही, तसेच 5 पेक्षा जास्त इसम एकत्रित जमणार नाही, तसेच कोणत्याही प्रकारच्या अफवा प्रसारित करू नयेत. या आदेशाचा भंग करणाऱ्या कोणत्याही व्यक्तीने भारतीय दंड संहितेच्या कलम 188 अन्वये शिक्षापात्र अपराध केला आहे असे मानण्यात येईल व कारवाई करण्यात येईल. हा आदेश 13 नोव्हेंबर 2001 पासून संपूर्ण AMRAVATI शहरासाठी पुढील आदेशांपर्यंत लागू राहील असे आदेशात नमूद करण्यात आले आहे. Bureau report, Vidarbha news, Amravati.